नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. खरं तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात अटीतटीची लढत यावर्षी होईल असा साधारणतः अंदाज पाहायला मिळतोय. मधल्या टप्प्यात आत्ता आपण आहोत निवडणुकीच्या, बरोबर नऊ दिवस बाकी आहेत मतदानाला, म्हणजेच पीक पिरियड आता सुरू झालेला आहे. खऱ्या अर्थानं बारा ते एकोणीस याच पिरियडमध्ये मतदानाची निर्णायक साधारणतः आकडेवारी समोर येते. म्हणजेच काय, तर कराड उत्तरमध्ये आता विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील आणि मनोजदादा घोरपडे यांच्यामध्ये थेट दुरंगी सामना पाहायला मिळणार आहे. शकटशहाचं राजकारण सध्या सुरू झालेलं आहे. आत्तापर्यंतच्या या प्रवासामध्ये मनोज घोरपडे यांच्यासमोर मोठं आव्हान होतं ते स्वकीयांचं होतं. मात्र ते स्वकीयांचं म्हणजे भाजपमध्ये अंतर्गत जे दोन तीन इच्छुक होते, म्हणजेच जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, त्यानंतर भाजपा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, हे यांना दोन दोघांना पक्षानं थांबवून मनोज घोरपडे यांना तिकीट दिली. म्हणजेच अंतर्गत शकटशाचं राजकारण ते संपलं आणि एक दिलानं भारतीय जनता पार्टी सध्या उत्तरमध्ये काम करताना दिसतीये. दुसरा मुद्दा होता महायुतीच्या घटक पक्षांना सो सोबत घ्यायचं, ते आता मनोज घोरपडे यांनी सर्व घटक पक्षांना सोबत घेऊन काम करण्यास सुरुवात केलेली आहे. तिसरा मुद्दा होता तो म्हणजेच विलासराव पाटील उंडाळकर यांच्या गटाला सोबत घेण्याचा. तो तिसरा मुद्दासुद्धा मनोज घोरपडे यांनी यशस्वीपणे पार करून उंडाळकर गटांचा उघड पाठिंबा हा मनोज घोरपडे यांनी घेतल्यामुळं मोठं बळ या ठिकाणी सध्या महायुतीला मिळालेलं दिसतंय. चौथी आणि महत्त्वाची कसोटी आहे खरं तर महायुतीच्या नेत्यांची आणि मनोजदादा घोरपडे यांची, ती म्हणजेच जो विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात आत्तापर्यंत चाळीस वर्ष जो गट काम करतोय तो म्हणजेच माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा गट. दक्षिणेतली गणिते वेगळी, उत्तरेतली गणिते वेगळी. मात्र उत्तरमध्ये हा गट पारंपरिकरित्या गावोगावी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात काम करतो, पृथ्वीराज चव्हाण यांचा गट. हा जो गट आहे तो गट कशा पद्धतीनं मनोज घोरपडे आपल्याकडे ओढून घेतात याच्यावर विजयाची गणितं अवलंबून आहेत. खरं तर प्रत्येक गोष्टीला कराड उत्तरमध्ये एका फॅक्टरवर विजय नाही मिळवता येणार महायुतीच्या उमेदवारांना, सगळ्या फॅक्टरवर सध्या काम करावं लागेल. कारण विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील यांची मोठी ताकद या मतदारसंघामध्ये अनेक वेळा पाहायला मिळाली. ही ताकद सुप्त सुप्तपणे ताकद आहे. म्हणजेच आमदार बाळासाहेब पाटील यांचं काम करण्याची पद्धत खूप वेगळ्या पद्धतीची आहे. दिखावा कमी आणि प्रत्यक्ष काम करण्याची पद्धत खूप वेगळी आहे. यामुळे त्याचं मत मतामध्ये रूपांतर त्याचं होतं असा साधारणतः आत्तापर्यंतचा अनुभव आहे. यामुळं आमदार बाळासाहेब पाटील यांच्या या मतामध्ये विद्यम आत्ताचे महायुतीचे उमेदवार मनोज घोरपडे आणि त्यांची सगळी टीम कशी काम करते त्याच्यावर अवलंबून, गणित अवलंबून आहेत. दुसरा मुद्दा खूप महत्त्वाचा फॅक्टर काम करणार आहे उत्तरमध्ये, तो म्हणजेच मा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जो गट आहे राष्ट्रवादीचा, तो गट सध्या सक्रिय झाला दिसतोय महायुतीच्या बाजूने. मात्र शेवटच्या टप्प्यातील अजित पवार यांची सभा बरंच काय सांगून जाईल असं सुद्धा एकंदरीत बोललं जातं आहे. म्हणजेच काय तर अजित पवार यांना मानणारा कराड उत्तरमध्ये अनेक कार्यकर्त्यांचा संच मोठ्या प्रमाणात आहे. तो सध्या शेवटच्या टप्प्यात कोणाचं काम करतोय, कोणाला सपोर्ट करतोय यावर सुद्धा सगळ्यांच्या नजरा असणार आहेत. त्यातच आता मसूरमध्ये सुद्धा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आदित्यनाथ यांची सभा होती खरं तर. त्यामुळं या सभेकडे सुद्धा कशा पद्धतीने पाहिलं जातं, ह्या ही सभा झाल्यानंतर सुद्धा बऱ्याचशा प्रतिक्रिया समोर येणार आहेत. म्हणजेच कराड उत्तरमध्ये जरी आमदार बाळासाहेब पाटील विरुद्ध मनोज घोरपडे अशी लढत असली तरी ह्या विजयाला किंवा पराभवाला अनेक कंगोरे असणार आहेत. ह्या कंगोऱ्यामध्ये सध्याचे विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील कशा पद्धतीनं आपला गड शाबूत ठेवतात आणि मनोज घोरपडे हे कशा पद्धतीनं चक्रव्यूह भेदून हे आत घुसतात यावर सगळ्यांच्या नजरा आहेत. मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये मतदानाच्या अगोदर जर आठ दिवस अगोदरचं विश्लेषण करायचं झालं तर महायुतीनं एकसंघपणे काम करण्यास सुरुवात केलेली आहे. प्रचंड प्रमाणात मनोज घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली महाविका महायुतीनं जोरदार या ठिकाणी बॅटिंगला सुरुवात केलेली आहे. गावोगावी रणधुमाळी सुरू आहे. अशाच परिस्थितीमध्ये आमदार बाळासाहेब पाटील यांच्यासमोर मोठं आव्हान मनोज घोरपडे यांनी उभं केलं आहे, एवढं मात्र नक्की. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.